नमस्कार मंडळी, Swad with Rasika या यूट्यूब चॅनलवर मी रसिका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कमी साहित्यात झटकेपट तयार होणारी हॉटेलसारखी चिकन थाळी घरच्या घरी कशी करायची हे पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा. इथे मी एक किलो स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. त्यात एक चमचा हळद, दोन चमचे मीठ आणि दोन चमचे आलं लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित चिकनला चोळून घ्यायचं आहे आणि चिकन आपल्याला अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता यात मी तेल घातलेलं आहे. तेल तापलं की आता आता आपल्याला एक कांदा घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान हलक्या बदामी रंगावर परतला की आता आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामुळे चिकनचा वशाळ वास येत नाही, चिकन छान होतं आणि चवीलाही छान लागतं. त्यामुळे इथे आपण चिकन छान परतून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटं आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे. चिकनला थोडंसं पाणी सुटलं तरच आपल्याला यात पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल को चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता यात आपण पाणी घालून घेऊ. इथे मी दीड लिटर पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला अळणी भातालाही यातलं पाणी घ्यायचं आहे पुन्हा, म्हणून इथे मी दीड लिटर पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे किती माणसांसाठी रस्सा करायचा आहे आणि अळणी भात करायचा आहे त्याच्यावर तुम्ही यात पाणी घालायचं आहे. आता इथे आपण कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊ. कुकर होतोय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. इथे मी दोन मोठे कांदे आणि पन्नास ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. दोन्ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपण वाटण वाटून घेऊ. त्यासाठी इथे मी कुकर मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे आधीच आलं लसणाची पेस्ट ठेवलेली होती आणि त्यातच आपल्याला हे वाटण घालायचं आहे आणि वाटण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर चिकन आलं लसणाची पेस्ट अशी ठेवलेली नसेल तर ह्यात आलं लसूण घालून पुन्हा वाटून घ्या. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि कुकरही झालेला आहे.
पहा, इथे आपलं चिकन किती छान असं शिजलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊ. इथे मी चिकन वेगळं करून घेणार आहे आणि रस्सा वेगळा करून घेणार आहे. रश्श्यासाठी लागणारं अळणी पाणी एका पातेल्यात घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये थोडं अळणी पाणी तसंच ठेवलेलं आहे, जे आपल्याला अळणी भातासाठी लागणार आहे. इथे मी कढईत थोडं तेल घातलेलं आहे. आधी आपण रस्सा करतोय त्यासाठी इथे मी कढईत तेल घातलेलं आहे. आता त्यात दोन चमचे काळा मसाला घालायचा आहे. तुमच्या घरात जो मसाला असेल तो मसाला तुम्हाला इथे वापरायचा आहे. आता यात मी आपण वाटलेल्या वाटणातलं निम्म्यापेक्षा जास्त वाटण घातलेलं आहे. रश्श्यासाठी आपल्याला निम जास्त वाटण लागणार आहे, त्यामुळे मी ते निम्म्यापेक्षा जास्त वाटण घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं वाटण ठेवून दिलेलं आहे. वाटण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही विकतचा चिकन मसाला वगैरे वापरू शकता, पण इथे मी कोणताच विकतचा मसाला वापरलेला नाही. पहा, इथे वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला आपण ठेवलेला रस्सा करण्यासाठी ज्या पातेल्यात आपण अळणी पाणी काढून ठेवलेलं आहे त्या पाण्यात हे वाटण घालून घ्यायचं आहे. हे सगळं वाटण आपण यात घालून घेऊ आणि आवश्यक असेल तर तुम्ही यात पाणी वाढवू शकता. मीही इथे थोडंसं पाणी यात घातलेलं आहे कढई धुवून. मी ते या रश्श्यामध्ये एकही चिकनचा पीस ठेवलेला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात हाडकाचं चिकन ठेवू शकता. आता मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे मीठ घालून घ्यायचं आहे आवश्यक असेल तेवढं. आता छान आपला रस्सा उकळलेला आहे. आता आपण रस्सा बाजूला काढू आणि सुकं चिकन तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी पुन्हा कढईत तेल घातलेलं आहे. यात मी इथे दोन चमचे काळा मसाला घालून घेतलेला आहे. मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि यात उरलेलं वाटण घालायचं आहे. पुन्हा आपल्याला तसंच वाटण परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण इथे वाटण परतून घेऊ. अशा प्रकारे आपण जर चिकन थाळी बनवली तर झटपट चिकन थाळी तयार होते. इथे वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता मी इथे थोडंसं मीठ ॲडजस्ट करून घेतलेलं आहे.
वाटणाला छान तेल सुटलं की आता आपण ह्यात सुकं चिकन करण्यासाठी जे चिकन वेगळं करून ठेवलं होतं ते चिकन ह्यात घालून घेऊ. इथे मी माझ्या मुलांसाठी थोडंसं चिकन काढून घेतलेलं आहे. तुम्हालाही तुमच्या घरात लहान मुलं असतील जी तिखट खात नसतील तर चिकन काढून घ्यायचं आहे यातलं. इथे आता छान असं चिकन परतून झालेलं आहे. यात आपण थोडीशी कोथिंबीर घालू. आपलं सुक्कं चिकन इथे तयार झालेलं आहे. आता मी इथे कुकरमध्ये जे अळणी पाणी ठेवलेलं होतं त्यात मी एक वाटी स्वच्छ धुवून इंद्रायणी तांदूळ घातलेला आहे. इंद्रायणी तांदूळ घातला की अळणी भात झटकेपट तयार होतो आणि छान असा मऊसूद भात तयार होतो. कारण हा तांदूळ थोडासा चिकट असतो त्यामुळे हा भात खायला खूप छान लागतो. आता इथे मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आपला कुकर होत आहे तोपर्यंत इथे मी भाकरी करत आहे. भाकरी कशी करायची हे सांगण्याची काही गरज नाही, प्रत्येकीलाही भाकर येतच असते. तरीसुद्धा इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. ज्या ताईंना भाकरी येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. इथे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. छान असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं पीठ मळून मळून घ्यायचं आहे आणि ह्यातलं आपल्याला भाकरीसाठी लागणारं पीठ घ्यायचं आहे आणि उरलेलं पीठ पुन्हा आपल्याला दुसऱ्या भाकरीसाठी वापरात घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्हाला इथे भाकर जर हाताला चिटकल्यासारखी वाटत असेल तर थोडंसं कोरडं कडेचं पीठ आपल्याला भाकरीवर टाकून पुन्हा भाकर थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण इथे भाकरी टाकून घेऊ. पिठाच्या बाजूने आपल्याला भाकर वर घ्यायची आहे आणि त्या बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचे आहे. पाणी थोडंसं सुकलं की आपल्याला भाकर व्यवस्थित पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला भाकर छान भाजून घ्यायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.